नमस्कार मित्रांनो, मी Niesh shinde तुमचं आपल्या Multiple Infos या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे संजय गांधी निराधार अनुदान योजना तसेच विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, सप्टेंबरचा जो काही हप्ता आहे मित्रांनो, त्याच्याबाबतला नवीन जी आर आला आहे, नवीन शासन निर्णय इथे पारित झाला आहे. तर तोच शासन निर्णय आज आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, याच्यामध्ये विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबत हा शासन निर्णय आहे. आणि त्यामध्ये मित्रांनो आपण जर बघितलं तर सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना तसेच मित्रांनो इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना, तर या ज्या काही निराधार अनुदान योजना आहेत मित्रांनो, या योजनांच्या लाभार्थ्यांचे सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा जो काही हप्ता आहे, जे काही पैसे आहेत मित्रांनो, त्याच्याबाबतला एक नवीन शासन निर्णय आला आहे. खूप आनंदाची बातमी आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण जो काही शासन निर्णय झाला आहे मित्रांनो तो व्यवस्थितपणे समजून घेणार आहोत आणि सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हप्ता कधी येईल याबाबतची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशनला प्रेस करून घ्या. त्याच्यामुळे मित्रांनो येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येत जातील. तर चला तर मित्रांनो व्हिडिओ आता सुरुवात करूयात आणि कोणता जी आर आहे, कोणती बातमी ती आता सविस्तरपणे जाणून घेऊयात. नमस्कार मित्रांनो, आता आपण जी आर बघणार आहोत. तर बघू शकता, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलद्वारे करण्याबाबतचा हा जी आर आहे. तर सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचा हा दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा जी आर आहे. तर याच्यामध्ये आपण प्रस्तावना बघणार आहोत मित्रांनो. तर सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना राबविण्यात येत आहेत. तर यामध्ये मित्रांनो माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून राज्य पुरस्कृत योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. तर मित्रांनो तुम्हाला जो काही आत्तापर्यंत हप्ता मिळत होता तो डी बी टीद्वारे तुमच्या खात्यामध्ये जमा होत होता, म्हणजेच मित्रांनो आधारशी लिंक केलेल्या बँक खात्यामध्ये तुमचे पैसे जमा होत होते. तर त्यानुसार मित्रांनो राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत योजनांचे माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतचे अर्थसहाय्य डी बी टीद्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे आणि आता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना आता माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करावयाचे आहे. तर महत्त्वाची बातमी मित्रांनो, तर सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा जो काही हप्ता आहे मित्रांनो तो आता डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलमार्फत थेट तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे.
तर त्यासाठी तर मित्रांनो आता सदरहू योजनांकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजना या खात्यामध्ये निधी वर्ग करण्याची जी काही बाब होती मित्रांनो ती शासनाच्या विचाराधीन होती. तर तुम्हाला माहीत असेल मित्रांनो, जेव्हा संबंधित योजनेच्या खात्यामध्ये सरकारकडून निधी वर्ग करण्यात येतो त्यानंतरच तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होते. तर याच्यामध्ये स्टेप असते मित्रांनो, सगळ्यात आधी आपलं जे काही वित्त विभाग असतो तर वित्त विभागाकडून संबंधित योजनेच्या स्पेशल जे काही खातं असतं मित्रांनो त्यांच्या खात्यामध्ये आधी रक्कम जमा होते आणि त्यानंतर जे काही निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी असतात त्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम वाटप केली जाते. तर यासाठीचा जो काही शासन निर्णय होता त्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर याच्यामध्ये मित्रांनो आता शासन निर्णय नेमका काय झाला आहे ते आता आपण बघूयात. तर शासन निर्णय आपण जाणून घेऊयात. तर राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे आणि राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना तसेच इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहू योजनांकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यात इथे शासनाच्या निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे आणि देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर खूप आनंदाची गोष्ट आहे. सप्टेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे मित्रांनो त्या हप्त्याचे पैसे वाटपाबाबत आता शासनाकडून निर्णय करण्यात आला आहे आणि तिथे पैशांच्या वाटपासाठी मान्यता सुद्धा देण्यात आली आहे. आता मित्रांनो इथे खाली जर तुम्ही तक्ता बघितला तर इथे बघू शकता, तर जे काही मागणी केली होती मित्रांनो, जे काही पैशांची मागणी होती त्यानुसार खात्यामध्ये जे काही पैसे वर्ग करण्याची जी काही प्रोसेस होती मित्रांनो ती आता चालू झाली आणि त्याला शासनाकडून आता मान्यता देण्यात आली आहे. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की आता शासनाचं जे काही अकाउंट आहे मित्रांनो, आपल्या वित्त विभागाकडून योजनेच्या अकाउंटमध्ये पैसे तर जमा होत आहेत, परंतु आमच्या खात्यावरती हे पैसे नक्की कधी जमा होणार? तर मित्रांनो याविषयीची जे काही अपडेट आहे, याविषयीचं जे काही महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो ती तुम्हाला आता सोमवारी कळणार आहे. तर सोमवारी तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट असणार आहे. जर मित्रांनो तुम्हाला सोमवारची बातमी पाहायची असेल तर तुम्हाला आत्ताच्या आत्ता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आणि बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवायचे मित्रांनो, कारण की येणारे महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये येऊन जातील. महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशनला प्रेस करून घ्या. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुमच्या मोबाईलवर टाईम टू टाईम मिळत जातील. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.